नमस्कार शेतकरी बंधूंनो, 51व्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आज 51व्या भागामध्ये हिरवळीचे खत या संदर्भामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंना, हिरवळीचे खत म्हणजेच त्याला इंग्रजीमध्ये ग्रीन मॅन्युअर असं म्हटलं जातं. तर हिरवळीचे खत हे काय आहे, त्याची लागवड कशा पद्धतीने केली पाहिजे, तर ते कशासाठी लागवड केली पाहिजे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना याच्यामध्ये संभ्रम आहे की हे काय असतं बा, हे नेमकं हे पिशवीमध्ये पॅक होऊन येतं का हिरवळीचं खत, का हे तयार करावं लागतं, हे उगवावं लागतं, कशा पद्धतीने आहे. तर शेतकरी बंधूंनो, जमिनीच्या सुपीकतेच्या संदर्भामध्ये हिरवळीचे खत हे अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. आपण आज बऱ्याच ठिकाणी बघतो, जमिनीच्या बाबतीमध्ये आपण बघितलं तर 25% जमिनीमध्ये एअर असते, 25% जमिनीमध्ये पाणी असतं, 25% एअर, 25% पाणी, 45% जमिनीमध्ये मिनरल्स असतात आणि 5% जमिनीमध्ये ऑर्गॅनिक मॅटर असतं. त्याला आपण ह्युमस, सेंद्रिय कर्ब असं म्हणतो <clears throat> जमिनीमध्ये. तर शेतकरी बंधूंना, आज आपण शेतीचं जर ते सेंद्रिय कर्ब बघितलं तर सेंद्रिय कर्ब जमिनीमध्ये आपल्याला 1%च्या पुढं कोणाचं सापडत नाही. खूप झालं 1%. म्हणजे आज जर आपण टेस्ट केलं तर 0.20, 0.25, 0.30, 0.50 इथपर्यंत सेंद्रिय कर्ब आपल्याला सापडत आहे. मी पाहिलेल्या मातीच्या नमुन्याच्या टेस्टिंग ॲनालिसिसमध्ये 0.80 पर्यंतच सेंद्रिय कर्ब बघितलंय, त्याच्यापेक्षा पुढं सेंद्रिय कर्ब नाही बघितलं. आणि याचा दुसरा लिंकअप असा आहे, जर तुम्ही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जमिनीमध्ये जर सेंद्रिय कर्ब 1%च्या पुढे नसेल, 1%च्या आतच असेल, तर तुम्ही कितीही रासायनिक खताच्या गोण्या जमिनीमध्ये ओतल्या परंतु त्याचा फायदा शेतकऱ्यांना पिकांना होणार नाही. ते पीक जमिनीमधून अन्नद्रव्यच उचलणार नाही जर तिथं सेंद्रिय कर्ब वापर नसेल. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, जर जमिनीत सेंद्रिय कर्ब असेल तरच तुम्ही दिलेले जे काही खतं आहेत ते खतं पिकांना उपलब्ध होतील, ते न्यूट्रिएंट पिकांना उपलब्ध होतील, अन्यथा उपलब्ध होणार नाही. ते जे काही दिलेले न्यूट्रिएंट्स असतील, जे काही दिलेले रासायनिक खतं असतील, ते जमिनीमध्ये कुठल्या तरी न्यूट्रिएंट बरोबर फिक्स होऊन जातील आणि ते जमिनीतच पडून राहतील. ते <clears throat> त्या पिकाने शोषून घेतले जाणार नाहीत आणि ते उपलब्ध पिकांना होणार नाहीत. म्हणून जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवणं हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचाच एक भाग आता बरेचसे शेतकऱ्यांनी वेगवेगळे प्रयोग करून बघितलेले आहेत. समजा जीवामृत वापरले, नंतर बीजामृत वापरलं, काहीतरी सेंद्रिय पदार्थ त्या ठिकाणी सेंद्रिय वापरले, नंतर कोंबडी खतं वापरले, निंबोळी पेंड वापरली, नंतर बोनविन वापरलं गेलेलं आहे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी. पण खूप कमी प्रमाणामध्ये जर आपण शेतकरी बघतो तर हिरवळीचे खतं हे कमी प्रमाणात शेतकरी वापरत आहेत. तर मग हिरवळीचे खत काय करतंय, ते कधी कशा पद्धतीने लागवड केली पाहिजे, त्याचं काम काय आहे? सगळ्यात पहिले महत्त्वाचा फायदा हिरवळीच्या खतांचा जो आपल्याला होतो तो म्हणजे जमिनीतले क्षार ते कमी करतं. दुसरं म्हणजे जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढवतं आणि तिसरी गोष्ट जमिनीमध्ये हवा खेळती राहते. जर ह्या तीन गोष्टी आपल्या जमिनीमध्ये घडत असतील तर आपली जमीन ही चांगली आहे. आपल्याला जमीन सुपीक बनवायची असेल तर फक्त रासायनिक खतं टाकून चालणार नाही, तर जमिनीमध्ये अशा प्रकारचं हिरवळीचे खतांचं प्रमाण सुद्धा आपल्याला शेणखताबरोबर कोंबडी खताबरोबर सुद्धा वाढवावं लागणार आहे, तरच जमिनींमध्ये आपल्याला सुपीकता ही दिसून येईल, जमिनीचं सेंद्रिय कर्ब वाढलेलं आपल्याला दिसून येईल, तरच टाकलेल्या रासायनिक खतांचा चांगल्या पद्धतीने परिणाम आपल्याला दिसून येईल. म्हणून हिरवळीचे खतं वापरणे हे खूप गरजेचं आहे. मग हिरवळीच्या खतांमध्ये तुमच्याकडे ताग असतो, धेंचा आहे, गिरीपुष्प आहे, सर्व द्विदल प्रकारचे चवळी असेल, जे काही कडधान्य आहेत द्विदल प्रकारचे ते पण तुमचे त्याच्यात येतात. नंतर तुमचं करंज येतं, सुबाबोळ येतो, या प्रकारचे जे काही आहेत पिकं ते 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 सेंद्रिय हिरवळीचे खतं हे वापरले जातात. मग याच्यामध्ये दोन प्रकार असतात. तुम्ही हिरवळीचे खतं हे आंतरपीक म्हणून घेऊ शकतात, बांधावर तुम्ही लागवड करू शकता किंवा पूर्ण पीक जसं आपण खरीप सीझन सोडून द्यायचा तर त्या खरीप सीझनमध्ये पूर्ण हिरवळीचं खत आपण शेतामध्ये पेरून टाकायचं, लागवड करून टाकायची. तशा पद्धतीने सोल पद्धतीने पूर्ण <clears throat> शेतामध्ये आपण हिरवळीचं खत घेऊ शकतो. बांधावर जर सुबाबूळ लावलेला आहे तर सुबाबूळचे पानं कट करून आपण त्याचा आच्छादन म्हणून शेतामध्ये वापर करू शकतो, पण त्याचा तितका पाहिजे तितका रिझल्ट येणार नाही. म्हणून ताग असेल, धेंचा असेल, गिरीपुष्प असेल, हे तुम्ही खरीप सीझनमध्ये याची लागवड करा शेतामध्ये आणि ते <clears throat> साधारणपणे 45 दिवसांनी हे पीक फ्लावरिंग स्टेजला येतं, फुलोऱ्या अवस्थेत येतं आणि फुलोऱ्या अवस्थेनंतर त्यांची जी अवस्था असते पुढची ती शेंगा अवस्था असते. पहिली असते त्याची रोप अवस्था, दुसरी असते त्याची फुलोरा अवस्था आणि तिसरी असते त्याची शेंगा भरण्याची अवस्था. मग जी काही दुसरी अवस्था असते हिरवळीच्या खताची, जी दुसरी अवस्था आहे, जी फुलोरा अवस्था, तर ती साधारणपणे 45 दिवसांनी येते. 45 दिवसांनी फुलोरा अवस्था आल्यानंतर 4-5 दिवसामध्येच ते शेतामध्ये घाललं गेलं पाहिजे. कारण काय असतात, त्याच्या मुळावर धेंचा असेल, ताग असेल, गिरीपुष्प असेल, यांच्या मुळांवर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला नत्र स्थिरीकरणाच्या गाठी दिसून येतात आणि या गाठी मोठ्या असतात फुलोरा अवस्थेमध्ये आणि जेव्हा आपल्याला त्याचे शेंगा अवस्था सुरू होते तर त्यावेळेस या गाठींचं रूपांतर गाठींमधला वापर केला जातो अन्नद्रव्य नत्राचा आणि तो शेंगा भरण्यासाठी वापरला जातो. मग नंतर गाठी छोट्या होत जातात आणि पहिले रोपावस्थेमध्ये पण गाठी छोट्या असतात, फुलरा अवस्थेमध्ये गाठी मोठ्या असतात आणि त्याच पिरियडला आपल्याला तो गाळला गेला पाहिजे जमिनीमध्ये, त्यांच्या ताग किंवा गिरीपुष्प. मग एक सीझन शेतकऱ्यांचा वाया जातो आणि तर एक सीझन शेतकऱ्यांचा जरी वाया गेला तरी शेतकरी बंधूंना पुढच्या सीझनमध्ये किंवा तुमच्या जमिनीतला कर्ब वाढला गेल्यामुळे तुमचं उत्पन्न हे जोमाने आणि चांगलं येतं. ही बाब अतिशय महत्त्वाची या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे. म्हणून आता शेतकऱ्यांनी या गोष्टीकडे वळणं गरजेचं आहे. तर आपल्याला हिरवळीचे खतं त्या ठिकाणी पेरणी करून आणि त्याला फुलोरा अवस्थेमध्ये 45 दिवसांनी गाडूनच घ्यायचे आहे. मग गाडण्याच्या 2-3 पद्धती असतात. ते झालं आपलं साधारणपणे 5-5 6-6 7-7 फुटापर्यंत ते वाढून जातं. आता ताग घेतला आपला तर धेंचा घेतला आपला तर तो 6-7 फुटापर्यंत वाढून जातो 45 दिवसांनी. मग त्याला आपण <clears throat> त्या ठिकाणी 2-3 पद्धतीने त्या ठिकाणी त्याला गाडता येतो जमिनीमध्ये. पहिली पद्धत त्यांना बैलांद्वारे झोपून दिला जातो, नंतर मागून नांगरून दिला जातो, नंतर मल्चर येतं आता मशीन, त्या मल्चरद्वारे त्याला त्याची डायरेक्ट कुट्टी केली जाते त्या मल्चरने आणि कुट्टी वाल्यानंतर ती जमिनीवर पसरतं सगळं कुट्टी करून आणि नंतर मागून तुम्ही नांगरून दिलं की जमिनीत गाळला जातं. नंतर तिसरी मेथड म्हणजे तुम्ही रोटावेटर मारून देऊ शकता डायरेक्ट. मग रोटावेटरनं काय असतं, जमीन जो ओल असेल तर सारखं सारखं ते रोटोमध्ये अटकून जातं आणि त्याची वाढ चांगली झालेली असते तर तो पूर्ण त्याचं जे काही फोलिएज असतं, पानं असतात तर तिथं रोटात अटकतात आणि प्रॉपर पद्धतीने होत नाही. म्हणून जर जी दुसरी मेथड आहे की जिचा मल्चर मशीनने त्याचे पाला कुट्टी करून घ्यायची आणि नंतर नांगरून द्यायची, तर ती एक चांगली मेथड आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे जे काही हिरवळीचं खत आहे तर आपण काय असतं, जमिनीमध्ये जे काही पाणी देत असतो तर त्या पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये क्षार आपल्या पाण्यात असतात. आपण काही RO plant त्या ठिकाणी शेतामध्ये बसवू शकत नाही आणि इथंच प्रॉब्लेम होतो. जमिनीचं जे आपलं काही पाणी आहे, पाणी देण्याची पद्धत, पाणी जे काही देतोय तर ते पाणी क्षारपड पाणी आहे आणि अशाने जमिनीमध्ये क्षारता तयार झालेली आहे. आणि जमिनीत क्षारता जेव्हा तयार होते तेव्हा कुठल्याही प्रकारचे तुम्ही अन्नद्रव्य टाका जमिनीमध्ये फिक्स होऊन जातात, ते पिकांना उपलब्ध होत नाही, त्यांच्यात रासायनिक क्रिया होते आणि जमिनीची जडणघडण ही बदलत जाते. तर हे हिरवळीचं खत काय करतं, ते जमिनीतलं क्षार ते उचलतं, ते जमिनीतलं क्षार उचलतं आणि जमिनीतलं क्षार जेव्हा ते झाड स्वतःसाठी वापरलं जातं पाणी आणि नंतर ते हिरवळीचं खतं जेव्हा जमिनीमध्ये गाळले जातात आणि जमिनीत त्या ठिकाणी जमिनीतला क्षार ते हिरवळीचे खतांद्वारे शोषलं गेलेलं असतं आणि हे जे काही पाला पाचोळा हे जे काही जमिनीत ॲड केला जातो तर ते सूक्ष्म अन्नद्रव्यांचं खाद्य तयार होतं आणि हे सूक्ष्म अन्नद्रव्य हे पाला पाचोळा खाल्ल्यानंतर हे उपयुक्त सूक्ष्म अन्नद्रव्यांची जमिनीत क्षमता वाढते, जमिनीमध्ये पोकळी तयार होते, हवा खेळती राहते, जमिनीमध्ये ऑक्सिडेशनच्या प्रोसेस चांगल्या होतात आणि जमिनीमध्ये ऑक्सिडेशन प्रोसेस चांगल्या घडल्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते, सेंद्रिय कर्ब वाढतो. अतिशय चांगले फायदे या हिरवळीच्या खतांमुळे आपल्याला दिसून येतात. 45 दिवस शेतकऱ्यांनी या गोष्टींचा त्रास घ्यायचा आहे. आणि हिरवळीचे खतं साधारणपणे आता तुम्ही बघितलं तर 100 किलो एका हेक्टरला नत्र ॲड करतं ते 100 किलोच्या आसपास गिरीपुष्प ताकनुसार थोडं व्हेरिएशन आहे, पण 100 किलो प्रति हेक्टरप्रमाणे नत्र त्या ठिकाणी जमिनीमध्ये ॲड केले जातं. जमिनीमध्ये हवा खेळती राहते, जमिनीमधलं जे काही तुमचे क्षार असतात तर क्षार जमिनीतलं कमी केले जातात. जमिनीतले क्षार कमी केल्या गेल्यामुळे न्यूट्रिएंट अवेलेबिलिटी खूप चांगल्या पद्धतीने पिकांना होते. सगळ्यात महत्त्वाचा फायदा हिरवळीच्या खतांचा हा आहे, प्रायमरी प्रमुख फायदा. त्याच्यामुळे शेतकरी बंधूंनो हिरवळीच्या खतांकडे आपण वळलं पाहिजे. तर आता कोणतं कोणतं जे काही हिरवळीचे खतं आहेत तर कोणत्या जमिनींसाठी चांगले आहेत, कशा पद्धतीने लागवड करायची, त्याला पाणी व्यवस्थापन कसं करायचं, आपण हे वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. आता फॉर एक्झाम्पल इथलं तर ताग जे काय आहे तर ताग हे जास्त पर्जन्यमान ज्या ठिकाणी आहे आणि अशा जमिनीमध्ये ताग हे चांगल्या पद्धतीने कार्य करत असतात. तर अशा जमिनींमध्ये किंवा काळ्या जमिनींमध्ये, ज्या जमिनीमध्ये ओलावा जास्त आहे अशा जमिनींमध्ये ताग लावू शकतो. पण धेंच्या जे आहे तर धेंच्या ज्या ठिकाणी पाऊस हा थोडा कमी आहे अशा ठिकाणी धेंच्या जमिनीमध्ये आपण लावू शकतो किंवा ज्या जमिनी क्षारपड आहेत, आम्लधर्मीय ज्या जमिनी आहे इथं आपण धेंच्या लावू शकतो. गिरीपुष्प बघितलं तर गिरीपुष्प तुम्ही तर सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये चालतं. ते एक झुडूप आहे, झुडूपवर्गीय आहे. ते त्या ठिकाणी कमी पाऊस असला जास्त पाऊस असला अशा पद्धतीने ते चालून जातं. हलक्या जमिनीत भाऱ्या जमिनीत पण गिरीपुष्प आपल्याला चालून जातं. तर अशा पद्धतीने जे यांची लागवड कशी करायची याच्या प्रॅक्टिकलसुद्धा आपण नंतर बघू. प्रत्यक्ष शेतीमध्ये जाऊन आपण बघू की कशा जे काही हिरवळीचं प्रत्येक खत आहे, ताग असेल, धेंचा असेल, याची लागवड पद्धती कशी आहे हे सुद्धा आपण नंतर जाणून घेणार आहोत. परंतु प्रथमतः शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हिरवळीच्या खतांकडे आपलं वळलं पाहिजे. तर हे जे काही मोठ्या प्रमाणामध्ये खतांचा जो काही आपण वापर करत असू, तुमचे मग रासायनिक खतं असतील, नंतर तुमचे जे काही युरिया असतील, जे काही तुमचे खतं जमिनीमध्ये जे काही तुम्ही वापरत असतील, वॉटर सोल्युबल असतील, ड्रीपद्वारे देत असतील, तर या सर्व खतांचा कशी उपलब्धता मोठ्या प्रमाणात वाढेल तर त्याच्यासाठी एकच उत्तर आहे, हिरवळीचं खत. म्हणून शेतकऱ्यांनी या गोष्टीकडे वळलं पाहिजे. एक सीझन आपला ब्रेक होईल, 45 दिवसाचा जो कालावधी आहे तेवढ्या कालावधीसाठी आपण त्या ठिकाणी पिकं घेऊ शकणार नाही. म्हणून शेतकऱ्यांनी एक सीझन जरी गेला तरी चालेल एक सीझन, परंतु हिरवळीच्या खतांकडे शेतकऱ्यांनी वळलं पाहिजे. ते अतिशय शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, धन्यवाद शेतकऱ्यांना.